याला बोलतान गोवा ट्रिप या कवा तरी आमच्या रो सगळं शिकवतो ना तुम्हाला काय कैसा करतो.
काकाच्या मिरच्या बघ, रष्टी रष्टी कापली.
आयशा मिरची.
काय टाकू?
पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आज सर्वच करत ब्लॉग चॅनल मध्ये. कशात तुम्ही बरेच ना? एक ब्लॉग आता अपलोड झालाय, आजच झालाय, तो आहे आपला रामनवमीचा ब्लॉग.
थांब जरा, थांब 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 थांब. बोला ना तुम्ही आमचा मी.
ब्ला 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 याच्या ब्ला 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 याच्या गोष्टी कापायच्या नाही. आपण आपल्या ब्लॉग मध्ये लक्ष देऊया. आपण आता आपली जीप घेतलेली आहे.
यो कट वाला पाहिजे.
आपण
अरे गप.
परत मला आता इथं स्नॅम टाकायला लागणार आहे. कोकणची माणसं साधी बोली.
अरे सोम्या नीट बोल, काय चाललं.
चला आता आम्ही जाऊ रत्नागिरीला. आता आम्ही निघलो, ऍक्च्युली आम्ही निघलोच होता सकाळपासून, अकराला निघलोच ना, आता वाजले दोन.
राजापूरला चालला.
चला जाऊया, बघूया. राजापूरला जायचं ना आपल्याला पहिले? कुठं जायचंय?
राजापूर.
राजापूरला जायचंय. आपला रतन काका पण आपल्या सोबत आहे. रतन काका टायमिंग वर रेडी झालेला माणूस आहे. आम्ही तिघे जाणार होतो.
रात्री बीट मार्शलने त्याला रेडी केलाय.
रेट बघ लगेच आता
तुला उठवला कोणी दिली?
मग आई
का माझ्या पाय घालवशील का नाही तू? ते रिक्षावाल्याला तगडं ठोक ना तू.
आता आपले चौकात आहोत आपण.
तो बहुत हो गया, चलो अभी नेक्स्ट टाइम चालू करते हैं. इकडे इकडे सगळी इकडे ओळखी करू दे.
आता आपण पलसपेला पोहोचलोत ना, पलसपेवरून सरांना पिकअप करायचे आपल्याला. आपल्यासोबत आहेत मयूर मयूर सर ना आप्पा सर. शुभम त्या गाडीत, चिराग बस. ए बच्चे लोक, हाय करा, हाय करा, हाय. चला जाऊया. बोला काका, मेन काका आला.
ए काका काका मेन माणूस. विठ्ठल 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 विठ्ठल.
ल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चला आता आपण जाऊया. आता भेटू नाही आपण पेनला भेटू.
चला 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 बसा.
कुठे जायचं? पेनला.
ए बाय तू इथं बस, तो नको बसू.
पेनला जाऊया. चला हा, चला डोलवीला घेऊ. चला हा, चला चला सर बसा गाडी.
आईला डोलवीला जायचंय का?
चिराग जायचा.
चल जावं मग काय.
थांबल्या मान पुरवलाई बायांचा, तर कशावरी थांबल्या बाया लोका तुम्ही रुसल्या ग, बाया लोका तुम्ही रुसल्या.
ए
हे आई काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
ये सोनियाचे नारण
पुण्याच्या हातान माझ्या पायाचा गार.
पाया जाईल्या गार म्हणतान सोनियाचा हार.
ए चालले का? Bye bye. आमचा एक एक स्टेशन आलेला आहे इथे. एक स्टेशन आमचा उतरलाय. आता आम्ही कुठं? आपण आता डोलवीला आहोत. डोलवी डोलवीला आहोत आपण. चला जाऊया.
सासूरवाडी.
सरांची सासूरवाडी.
अरे सासूसने केली पार्टी.
<laughs> हा, ओके ओके.
आता मी थांबलेलो आहोत.
आता आम्ही आता आम्ही महडला पोचलोय. नाश्ता बिष्टा केला, नाश्ता पन्नास किलोमीटर I think केला आम्ही नाश्ता. आणि आता आम्ही महडला पोचलोय. बाबा मी थोडासा झोपलो. चला याचा आता फोन चोरते मी आता. साहेब चला जाऊ चला.
आता आम्ही सावर्डेला थांबलो जेवण बनवायला. वाजलं नऊ वाजलं हल्ली, साडेनऊ झालं, साडेनऊ वाजलं सावर्डेला थांबलो. आया आमचं दोन मेंबर नॉनव्हेज आहेत, चार मेंबर आम्ही व्हेज आहो. त्यांच्या त्या अंडी बिंडी उकरतून काका आमच्या भाज्याचा कापतली, कांदा बिंदा कापतोय. शुभम गेलाय पाणी आणायला. शाला भेटली, शालेच्या खाली थांबलो. आणि घेऊन आलाय भांडी घासायला. काका आपला कांदा काय कवशी कापते का पटापट काप. काय किती टाइम लागतंय कांदा कापायला? अरे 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 बाबा बाबा, डायरेक्ट बोट नको कापू, नाही तर नॉनव्हेज होईल व्हेज जेवण पण.
हॉटेल मॅनेजमेंट केली काकाने. आता जेवण बनवायला घेतलंय. हे आमचा शेफ जेवण बनवतोय आणि ह्यो काका आमचा कांदी भारी कापताय.
गेला कारला.
काका कांदी कापून दाखव.
कती कती कापलंस तुम्ही कांदा इकडे
ये मोठा एक कापलाय तुला.
लांब लांब ना. नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम हा तो फक्त टेक्स्चरला बरोबर.
काय रे चालतस?
पनीर तळून घेतो ना आता.
बहिणी ग्रेव्ही बनवायला घेतले. काकाला ठेवलं मसाला कापावा.
थोडं थोडं आला लसूणचं दोन फोर.
ए रेसिपी सांग.
टाइम भी बचेगा, व्हेज वाले खुश, नॉन व्हेज वाले खुश. काकाच्या मिरच्या बघ, रष्टी रष्टी कापली.
आयशा मिरची
काय टाकू आशन्या
कांदा भारी कापलाय, मिरच्या आयशा काही अरे साऱ्या मिरच्या कापताय.
त्यानंतर कापू.
लग्नाची ऑर्डर असेल ना आम्हाला सांगा, आम्ही जेवण बनवायला येऊ. अरे आम्ही लवकर पोचलो. आमची लोक काय आहेत का माहित. याला बोलतान गोवा ट्रिप या कवा तरी आमच्या रो सगळं शिकवतो ना तुम्हाला काय कैसा करतो.
आम्ही चिपळूणला पोचलोय आणि चिराग शेठ जेवायला बनवते मला मला आणि शेटला.
मटन अंडे
आम्ही व्हेज आहो ना.
गॅस चालू करून ठेव.
ए नमक टाक जुलसा.
व्हेजिटेरियन.
गॅस चालू कर. काय
नमक नमक
जुलसा नमक टाकते ना मटर आणि पनीर.
भाजीन काय
अरे ते
आपल्या गाड्या लागल्या तिथे.
गॅस चालू कर.
पाणी संपला, पाणी आणला बाई.
तर सकाळी मस्त सकाळी आता यो ब्लॉग उद्या कंटिन्यू करू आपण. चला, शाला येतं एक चिपळूणला शाला घेतलाय आम्ही.
जारच राहू दे, पाणी नको खावायला कोण नाही.
मस्त की चिरागने मटर पनीर बनवली. कसली पद्धतशीर.
सर्व बघ.
काय पकडू मी, काय पकडू? माझ्या हातात काय काय आहे.
तेच बघ, तेच बघ, तेच बघ.
टेस्ट बघा. हा एक नंबर ना पद्धतशीर.
एक नंबर. माझ्या लग्नाने आलाच ऑर्डर देईन बाई मी
जेवाशी
हे लसूण लसूण मावशी घेतला नाही.
बनवाची. ए, तो आपला दुसरा कोण आहे तो शुभम.
हे हा दाखव अक्कर दाखव, सिगरेट दाखव रे.
शुभम हॉटेल मॅनेजमेंट केले बाईने.
शुभ शुभ हॉटेल मॅनेजमेंटवाला आपला गडी दुसरीकडे आहे.
शुभमला आणायला पाहिजे होता हॉटेल मॅनेजमेंट.
म्हणजे मा माझा फेराकडं.
हे राईस राईस मस्त बनवला असता त्यांनी.
ऑलराऊंडर आहे, ऑलराऊंडर, अख्खी कामं करतोय.
त्यांनी राईस मस्त बनवला असता, माहिती तुला?
मग
मग बिर्याणी बनवली असती. मग काय,
आता आमचं जेवण वगैरे झालंय, पॅकअप झालाय. सरपंच चाललं, काकाचा पण पोट बघा कसला भरलाय पूर्ण. हे बाईचा हे बाईचा
काकाच्या पोटाला काकाच्या पोटाला सारांचा पोट ऐका कोण चोराव.
सरांचा पण मॅच खातोय चोराऊ. चला, सगळा आम्ही पॅकअप केलाय. म्हणजे आहे जो कचरा बिचरा केला तो सगळा क्लिअर केला आहे. आम्ही जेवलो, सगळा साफसफाई कर केली. तुम्ही पण अशीच साफसफाई करा. कसं दुसऱ्याच्या घरून कचरा नको. शुभम, आपला साबण आहे, साबण आणि गुंडी ब्रो.
ए पिशवीत घे.
ये गाडीचे शिटाचे खाली ठेव, म्हणजे काय जाणार नाही
ए तू चिरे आता काय बसशील?
जीपमध्ये. आता आता वारा लागला पाहिजे ना. आता साहेब झोपू द्या. सर्वेश तक्र पॅकअप करते. सर्वेश, फक्त लाईट लावून बघतो, शीट वायरिंग वर नाही राखलास. यो सर्वेश अण्णा आमचा हल्ली शीट बसवतोय. आयला जीपने साथ दिला आतापर्यंत, पुरं पण देईल अशी अपेक्षा करू इच्छितो.
ए जरा मागे ये, मी बसतो मागे.
नाही नाही, मागं आता मी जाणार आहे, तू पुढे बस. थांब जरा,
मी पुढे बसतो.
बरोबर नाही ते करीन बस. शुभम आहे बसते.
थांब थांब. नंतर नंतर आदला बदली करू.
एक गाडी निघाली आता.
थांब जरा.
चला,
जरा उद्या उजेर मस्त आहे ना पण.
उद्याचा आजचा ब्लॉग उद्या येईल. उद्या काय जी मजा करू तो तो ब्लॉग परवा येईल. दुसरी
मला नको नको, त्यांना दाखव. आता बोल नंतर. Good night, bye, take care.
आता वाजले तीन वाजले झाली आणि आमची राजापूरची ट्रिप इथंच, कारण आम्हाला झोपायला आता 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 आम्हाला झोपायचं आहे. पूर्ण सुस्ती आली अंगावर. आता माझा ब्लॉग इथंच स्टॉप करतो. नेक्स्ट जर्नी आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये बघू. चला, bye bye, good night, sweet dream, take care.